म्हणून दाखवली मित्रांनो साहित्य प्रत्येकाचा काळ असतो याही विषयामध्ये काही त्यांची गोष्टी चालल्या इतर उज्वला कोठे बसलेल्या प्रसंग आला तुम्ही बघितला लोकशाही आहे उद्याच्या अजित पवार बांधव उभा असेल आणि तुमच्यापैकी कोणाला जीव उभं राहायचं असेल उभं राहताय तर काय वापरलं झालं घटना कायदा आणि संविधा हे सगळ्यांच्या करता सांगता त्याच्यामध्ये उजवडावर करून त्या ठिकाणी चालत नाही हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आपला सगळ्यांना एक मला गोष्ट सांगायचं आता काका साहेबांनी पण काही गोष्टी सांगितल्या आता ही जबाबदारी आमचा जैशील हा पार पाडतो एक गरुड कार्यकर्ता आहे वक्तृत्व चांगलं आहे साहेबांनी काढलेली शिक्षण संस्था उत्तम चाललेली आहे काही हजार उपलब्ध शिक्षण घेतात उभं करायला हक्क लागते डोकं लागते संस्था माती घालायला हक्क लागत नाही संस्थेचं वय करण्याच्या करता हक्क लागत नाही आणि त्या गोष्टी काही भागावरून होत आहे ह्याचा आपण सगळ्यांनी लोन घेतली पाहिजे काका सर्वांशी विचार सर की आम्ही लहानपणापासून बघित झालेलो आहे त्यांची कामाची पद्धत आम्ही बघित आहे मला त्याच्याबद्दल एकच सांगायचं आहे मित्रांनो अशा पद्धतीनं ही माणसं ज्या वेळेस आपल्याला मिळतात हे आपण आपलं भाग्य समजलं पाहिजे आज समाजामध्ये काही माणसं अच्छे विकृती असल्यासारखं वागतात हेही आपण बघितलं पाहिजे दमदाटी घेऊन कायदा हातात घेऊन कुठलाही कुणाचंही भलं झालं नाही आजपर्यंत बघा प्रत्येकाची सुधारणा कधी ना कधी तो मुगा फुटलाय आणि नंतर त्यांची वाट लागलेली आहे ते फार काय नसत लोक शांतपणे बघत असतात योग्य वेळ आली योग्य संधी आली की योग्य ठिकाणी बटन दाबण्याचं काम लोक करतात आणि ग्रस्ती असणाऱ्या लोकांना अशा पद्धतीने खऱ्याचारखं वाचून टाकतात